सर्वांना जय हिंद, जय श्रीराम. एकदा जोरदार घोषणा देऊया. भारत माता की, भारत माता की. आज आपण बाणेर येथे उपस्थित आहोत अमेरिकेच्या मालावरती बहिष्कार घालण्यासाठी. पण हे आपल्याला का करायची गरज आहे हे सगळ्यात प्रथम आपण समजून घेऊयात. मी थोडक्यामध्ये दोन महत्वाची कारणं सांगतो की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती 50% टेरिफ का लावला. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आठवत असेल की एप्रिल महिन्यामध्ये पाकिस्तानने दहशतवाद्यांच्या मार्फत काश्मीरमध्ये पहलगाममध्ये अतिरेकी हमला केला आणि लोकांना हिंदू म्हणून तिथं मारण्यात आलं. आणि याला रिप्लाय म्हणून भारतीय जवानांनी ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानमध्ये घुसून तिकडच्या अतिरेकी ठिकाणांवरती सडेतोड उत्तर दिलं. पण याच्यानंतर लगेच पाकिस्तानने रिटॅलिएट केलं आणि पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या सर्वांना माहिती असेल की भारत पाकिस्तानमध्ये युद्धाची परिस्थिती निर्माण झाली. आणि या युद्धाच्या परिस्थितीला घाबरून अमेरिकेचा आर्मी चीफ आसिम मुनीर लगेच युएस मध्ये पळाला आणि त्याने युएसला विनवण्या केल्या की भारताला हमला करण्यापासून थांबवा आणि सीज फायर करा. याच्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, उपराष्ट्राध्यक्ष यांनी अनेक विनवण्या केल्या भारताला आणि भारत सरकारने क्लिअर संदेश दिला की जर पाकिस्तान आणि भारताचं जर युद्ध असेल तर आम्ही दोघं मिळूनच हा सीज फायरचा निर्णय घेऊ. आणि तशाच रिक्वेस्टला पाकिस्तानने सेम रिक्वेस्ट केली. त्याच्यानंतर 10 मेला भारताने सीज फायर केलं आणि पाकिस्तानवरचा हमला थांबवला. पण याच्यानंतर आपण बघितलं असेल की पूर्ण जगभरामध्ये ट्रम्पने याचं क्रेडिट घ्यायचा प्रयत्न केला, श्रेयवादाचा हा सगळा विषय होता. पण भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये भारताने सरळ सरळ अख्ख्या जगाला संदेश दिला की आम्ही युद्ध करायला सुद्धा तत्पर आहोत आणि आम्ही युद्ध थांबवण्यासाठी सुद्धा सक्षम आहोत आणि आम्हाला कोणत्याही अमेरिका, जर्मनी, जपान, चायनाची कसलीही गरज नाहीये. याच्यावरनं एका माणसाचा अहंकार इतका जास्त वाढला की त्याने लगेच भारताला धमक्या द्यायला सुरुवात केली की भारतावरती आम्ही 50% टेरिफ लावू. आता आपण अजून एक दुसरी महत्वाची गोष्ट समजून घेऊया की भारतामध्ये असं काय आहे की ट्रम्प एवढा भारताच्या मागे लागला आहे. भारताचा टोटल 800 बिलियन डॉलर एवढा एक्सपोर्टचा व्यापार आहे सगळ्या जगामध्ये. त्याच्यापैकी एकट्या अमेरिकेबरोबर भारत 120 युएस बिलियन डॉलरचा व्यापार करतो. आता हा व्यापार करताना अमेरिकेचं भारताच्या ऍग्रिकल्चर सेक्टरवरती सगळ्यात जास्त लक्ष आहे.
आणि मोदीजींनी त्यांच्या अनेक भाषणामधून हे सांगून दिलेलं आहे की अमेरिका भारतामध्ये ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकत नाही, हस्तक्षेप करू शकत नाही. तुम्ही विचार करा, हे पैशाच्या मागं हावरट असणारे देश या थराला पोचले आहेत की यांनी त्यांच्या देशामधले पूर्ण अन्नधान्य जेनेटिकली इंजिनिअरिंग करून त्याच्यामध्ये पूर्णपणे नवीन बी बियाणं बनवून अख्ख्या देशामध्ये स्वस्तातलं स्वस्तात बी बियाणं विकून पूर्णपणे तिकडच्या रुरल फार्मर्स लोकांची वाट लावली आहे. आणि धंदा करायच्या नादात हेच भारतामध्ये करून भारताच्या ॲग्रिकल्चर सेक्टरला इम्पॅक्ट करण्यासाठी ट्रम्प माग लागला होता. आणि यालाच विरोध म्हणून माननीय मोदीजींनी अमेरिकेला भारतामध्ये ॲग्रिकल्चरचा धंदा होऊन दिला नाही. आणि याच दोन गोष्टींचा राग म्हणून ट्रम्पने भारतावरती प्रेशर क्रिएट करण्यासाठी भारतावरती 50% टेरिफ लागला. पण भारत हा जुना भारत नाहीये, आज का भारत ये नया भारत आहे. आणि म्हणूनच भारताने लगेच भूमिका बदलली. अमेरिकेवरती डिपेंड न राहता आपण बघितलं असेल, गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये भारताने चायनामध्ये शंघाई कॉर्पोरेशन समिटमध्ये लगेच पार्टिसिपेट केलं आणि तिथं आपला जो जुना मित्र होता चायना, त्याच्याशी परत एकदा संबंध नीट करायचा प्रयत्न केलेला आहे. रशिया, चायना आणि भारत हे तीन जर देश एकत्र आले तर ते अमेरिकेला सुद्धा झुकवू शकतात, हा संदेश माननीय मोदीजींनी पूर्ण जगाला दिलेला आहे. आणि अशाच माध्यमातून आता हे झालं सरकारच्या मार्फत, पण आपण नागरिक म्हणून आपण काय करू शकतो? तर आज आपण हिंदू संघटना सर्व इथं एकत्रित आलेलो आहोत आणि सर्व संघटनांचा एकच संदेश आहे की आपण अमेरिकेच्या मालावरती बहिष्कार घातला पाहिजे. एक उदाहरण फक्त सांगतो आणि थांबतो. ही सेम परिस्थिती इंग्रजांच्या काळामध्ये सुद्धा होती आणि तेव्हा लोकमान्य टिळक असू दे, स्वातंत्र्यवीर सावरकर असू दे, त्यांनी सुद्धा स्वदेशीचा नारा दिला होता आणि इंग्रजांना झुकवलं होतं. तर तेच आपण 2025 मध्ये का नाही करू शकत, याचा सर्व भारतीयांनी विचार केला पाहिजे. आणि आजच्या या रॅलीच्या मार्फत आपण सगळ्या जनतेला आवाहन करूया की भारतीय गुड्सचा जास्तीत जास्त स्वीकार करा, जास्तीत जास्त खरेदी करा आणि अमेरिकेमधून येणारे जे कोणते प्रॉडक्ट्स आहेत त्याचा जास्तीत जास्त आपण बहिष्कार केला पाहिजे. एवढं बोलून मी माझे मनोगत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. एकदा परत एकदा घोषणा देऊया. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.